नमस्कार, RP kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज फ्लावरची भाजी बनवणार आहे. तर इथे मी निवडून बारीक काप करून घेतलेले आहेत. आता याला धुवून घ्यायचे. तर फ्लावरची भाजी मी नॉनव्हेजसारखी चवीची बनवणार आहे. तर एकदम छान आणि चवदार, ज्यांना आवडत नाही ते पण खातील अशा पद्धतीने मी फ्लावरची भाजी बनवणार आहे. आता याच्यामध्ये पाणी धुवून टाकून दिलेलं आहे आणि दुसरं पाणी टाकून त्याला फक्त 5 मिनिटं शिजवून घ्यायचे. थोडंसं मीठ टाकले. आता इथं फ्लावर शिजवण्यासाठी थोडंसं झाकून ठेवले. आता इथे फ्लावर एकदम छान असं शिजलेलं आहे. यासाठी मसाला तयार करायचा आहे फोडणीसाठी. या आता 2-4 लसण पाकळ्या, थोडंसं अद्रक टाकायचे, कोथिंबीर टाकायची आणि थोडंसं खोबरं टाकलेलं आहे खिसून, तर याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरचे देठ टाकायचे आणि एकदम बारीक असं पेस्ट बनवून घेतलेले बघू शकता. आता हे फोडणीसाठी वापरायचे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथं एकदम छान असं फ्लावर शिजलेलं आहे बघू शकता. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि याच कढईमध्ये फोडणी देणार आहे मी. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे, गरम झाली. आता एक छोटीशी पळी एक तेल टाकायचे. आता तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकून घ्यायची याच्यामध्ये. तर ही स्टीलची कढई असल्यामुळे लगेच तापते. आता जिरे मोहरी छान असे तडतडल्यावर याच्यामध्ये लगेच वाटलेलं वाटण टाकून घ्यायचे. आता हे वाटण वाटलेलं टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे आणि थोडंसं तळत आल्यावर लगेच याच्यामध्ये फ्लावर टाकून घ्यायचे आणि घरगुती काळा तिखट आहे ती पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता थोड्या वेळ तेलामध्ये परतून घ्यायचे, त्यामुळे एकदम छान चव लागते. आता जे उकडलेलं पाणी होतं ते याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे.
आता ह्याच्यात पावभाजी मसाला टाकायचा आहे, त्याच्यामुळे एकदम छान चव लागते. आता अर्धा चमचा इथं पावभाजी मसाला टाकलेला आहे मी. आता कोणताही मसाला नाही टाकला तरी चालते. आता याला फक्त 1 ते 2 मिनटं उकळू द्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचे. मीठ थोडंच टाकायचे कारण शिजवताना मीठ टाकलेलं आहे. आता इथे भाजी तयार झालेली आहे फ्लावरची. तर बघू शकता एकदम छान आणि चवदार अशी भाजी तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता एकदम छान चवदार अशी भाजी तयार झालेली आहे. आता याचा सुगंध घरभर येत आहे. तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.